पोलीस कर्मचारी ड्युटीवरून घरी जात असताना नाशिक रोड येथील जेल रोड भागात मंगळवारी रात्री भरधाव वाहनाने दुचाकीला दिलेल्या धडकेत एकाचा मृत्यू तर पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले असून खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. शहर पोलीस तपास करत आहे. पोलीस कर्मचारी घरी जाण्यासाठी नातेवाईकांच्या दुचाकीवरून पहाटेच्या सुमारास जेल रोड भागात एम एच झिरो एक ए एक्स सदोतीस साठ या वाहनाने दुचाकी क्रमांक एम एच पंधरा डी जे सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर हिला जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरात होती की धडकेत कारने दुचाकी दूरपर्यंत फरफटत नेले. अपघात दुचाकीसह कारचा चक्काचूर झाला. जखमी पोलिसाचा पुतण्या मोहन बाळासाहेब गायकवाड, राहणार टाकळी रोड, नारायण बापूनगर, जेल रोड हा अपघातात मृत झाल्याचे वृत्त आहे. नारायण बापूनगर भागात राहत असल्याची प्राथमिक माहिती आहे. जखमी पोलीस कर्मचारी स्वप्नील दीपक गायकवाड, मॉडेल कॉलनी, जेल रोड हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. घटनेची माहिती समजताच पोलिसांनी दोन्ही वाहने ताब्यात घेत तपास सुरू केला आहे. NCN न्यूज साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक रोड.